राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती जिल्हा नांदेडतर्फे महाराष्ट्र राज्यात बेमुदत आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीच्या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी प्रशासनास आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी बेमुदत आंदोलनासाठी गिरगावकर सर आणि सौदागर सर सोबत Junaid Salim sir, Balasaheb Chaudhari sir, Anil Kamble sir, Bhavsar sir, Syed Ayub T V विभाग व सर्व अधिकारी कर्मचारी सोबत होते. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती जिल्हा नांदेड, डॉक्टर कविता बोरीकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना व नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र कार्यरत पंधरा वित्त आयोगातील आरोग्य अधिकारी व कर्मचारी आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
Kavita Borikar, U S W C M O Mukhed. मी ह्या कामबंद आंदोलनामध्ये अ, सहभागी आहे. ॲक्च्युली दोन हजार चोवीसमध्ये जो जी आर निघालेला आहे समावेशनचा, दहा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी, पण त्यावर आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर आमचं सरकारला आणि इतर सगळ्या अ, आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन आहे की त्यांनी त्याबद्दल काहीतरी योग्य ती लवकरात लवकर असं कारवाई घ्यावी आणि सगळ्यांचं समावेशन लवकरात लवकर करून घेतील असं आम्हाला लेखी द्यावं. आणि त्यासाठी आम्ही यू एस डब्ल्यू सी आणि एच बी टी, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अ, नागरी आरोग्यवर्धिनी या दोन्हीचे एम ओ आणि बाकीचा स्टाफ सहभागी होते या आंदोलनामध्ये. आणि अ, एवढीच विनंती आहे की आम्हाला जेवढ्या लवकरात लवकर या गोष्टीवरती अ, तोडगा काढता येईल सरकारने तो काढावा.
की शासनाने जो जी आर काढला तर त्या जी आर काढून जवळपास अठरा महिने होत आहे आणि शासन अतिशय दुर्लक्ष करत आहे, विलंब लावत आहे, वरच्यावर बैठका घेत आहे. तर किती बैठका घेणार? आणि तुम्ही जे म्हणताय आर आर बिंदू नामावली हे करायलो ते करायलो, हे अतिशय शोकांतिक आहे. आर आर बिंदू नामावली हे जरी असलं तर हे अगोदरच तयार राहते आणि जवळपास एकोणसत्तर केडर आहेत, त्याच्यापैकी एकतीस केडर हे समकक्ष पदावर तुम्हाला कोणतंही काही न करता समायोजन होऊ शकते. मग तुम्ही याच्यामध्ये विलंब का लावत आहे? जवळपास वीस ते बावीस वर्षापासून आमचे कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्यात कार्यरत आहेत. कोविडमध्ये जीवाची पर्वा न करता हे केलेलं आहे, कार्य केलेलं आहे. तसंच टी बीमध्ये असो की कोणते असो, आता शेवटचे एक एक वर्ष कोणाला रिटायरमेंटची वेळ आलेली आहे, म्हणजे किती आम्ही मराव का काय करावं? तसेच आमचे कंत्राटी कर्मचारी भगिनी म्हणा बंधू म्हणा मेल्यावर एक रुपये त्यांना भेटत नाही, म्हणजे साधं विमा कवच बी नाही. तर आम्ही आमचं म्हणजे कुठं काय करत आहे शासन? नक्कीच आम्ही ठोस भूमिका करत आहे आणि या शासनाबद्दल आमची ही भूमिका आहे की ते आमच्या समायोजनास विलंब लावत आहेत. माननीय ताना तानाजी पूर्व आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांनी शासनाचा जी आर काढला, आम्हाला हार्दिक त्यांच्यावर गर्व आहे, पण त्या निर्णयाला कुठंतरी हे शासन विलंब लावत आहे आणि आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचं शोषण करत आहे, हेच आम्ही या माध्यमातून सांगतो. आणि तात्काळ यांनी हे आमचं समायोजन करावं, अन्यथा जे महाराष्ट्रात हे आंदोलन चालू आहे अजून तीव्रतेने हे आंदोलन वरच्यावर होईल आणि जे काही अडीअडचणी किंवा कर्मचाऱ्यांना अडचण येईल किंवा इतर काही होईल, जीव जीवितहानी, तर ह्यास पूर्णपणे शासन जबाबदारी. ही आमची रोखठोक भूमिका शासनाची.